हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. व्हिडिओ टाकायला उशीरच झाला. नवरा असल्यामुळं मेंदूचं कामच देना झाला, त्याच्यामुळं उशीर झाला. व्हिडिओ टाकायला मला उशीर झाला.
नवरा समोर असलं टेन्शन येते का?
नवरा समोर असला की टेन्शन येतं मला, भरपूरच प्रमाणात येतं.
हो.
का म्हण काय न ती कसं भावा बहिणींनो, कसं काम करून नवरा आल्यावर आनंद होतो.
अवघड झालं मग.
नुसता जवळ असं बसायचं बिगर कामाचं म्हणल्यावर मग टेन्शन वाढतं व.
बिगर कामात टेन्शन वाढतंय.
आ तुम्ही सांगा बरं, वाढल का नाही वाढणार?
खरं.
आ आजकालचा जमाना सगळा महागायचा जमाना. एक दिवस आता आपलं कसं आहे, दिवसभर काम केलं तर संध्याकाळी चूल पेटणार का? खोट आहे ही?
खरंय.
हा नाही, खरं आहे का खोट आहे सांगा मला.
खरंय.
हा हो का, आताच मी मिशनीहून आली. हो का, आताच जम्पर शिवून शिवून वैतागली. म्हणलं चला आता उलीशी नवऱ्याची खबर घ्यावा. दिवसभर काय नवऱ्याकडे बघाय भेटलं नाही का? भेटलं का?
नाही.
बघितलं मी तुमच्याकडं?
नाही ना, तू काय बघशील माय.
हा नाही, तेच म्हणलं दिवसभर काय नवऱ्याकडे बघाय भेटलं नाही कामाच्या नादात. त्याच्यामुळं नवऱ्याने मारली मज्जा, आपला झोपून घेतलं, अशा पायवर करून झोपलं सोप्यावर, अशा टांगड्या उतार्या करून झोपलं, निवांत आराम केलाय नवऱ्याने.
ते काय बाग कोणी बघितलं असं टन कोणी माझा जे बाहेर येऊन बसला असता.
<laughs> हा, ती विषय असा झाला की बायको कामात गुंतल्यामुळं दाजीची मजाच मजा झाली.
असं ना. मजाच मजा झाली.
हा, आणि आता दाजी हो का झोपेतनं उठलाय, सकाळी झोपल्याला 10 वाजता खाऊन पिऊन. ते आता दाजी उठलेला आहे आणि आता दाजीला कसं चहाची आठवण झालेली आहे.
आठवण झाली.
आता गरम गरम चहा पिणार दाजी, परत आईशी आरामात उठणार.
म्हणलं.
ती मला कस काय न होणार, होणार का नाही होणार?
होणार.
आ? मग मी 3 वेळा असं नाक डोळं असं वाकडं तिकडं इकडं तिकडं फिरवणार, करणार करणार का नाही करणार? वय
नाही नाही,
मग कस काय तुम्ही म्हणताय हो हो करणार?
म्हणावं लागतं तसं हो गडीवर.
एवढी वंगाळ आहे का तुमची बायको?
हं?
एवढी वंगाळ आहे?
नाही ना.
मग दाब द्यावा लागतो उलसाक नवऱ्याला. तर <laughs> असू द्या भावा बहिणीनो, काय आता लय डोक्याचं ताण वाढलाय, काय सांगता की मी तर म्हणते मेहंदी लवकर धुवून निघते का काय ते बी कळना, कोण फुटत्यात का काय लय एका दिवसातच काय ते बी कळना.
हो. कधी लावली?
आता कालच लावली परवा दिवशी, पण यारवाळी जर इथं ताण पडल्यावर लगेच पांढरं होतं ना, तर बुडातनं उगावलं पांढरं तर अर्धी मेहंदी तर निघूनच म्हणजे हीच व्हायची ना.
काय नाही बा, आज हाय घरी तर घेतला आराम. काय होतं, हे थंडी गार गार सुटले ना.
मला जायचं होतं बरं का भावा बहिणीनं, का पांढरं शिपट अंग व्हायला लागलंय. म्हणलं नवऱ्याला जावा जरा, नवऱ्याने घेऊन जावा शॉपिंगला वगैरे वगैरे, पण नवरा नेतच नाही. अहो काय करावं सांगा ना भावा बहिणीने, कसं सांगावं ह्या नवऱ्याला. अहो ह्या नवऱ्याला आहे ना खरंच व, आता का आजकालच्या जमान्यात पाहिजे होती व. मी म्हणलं असतं ए मला नको नवर देव ही, जाऊन दे तिकडंच. खरंच खरंच मी म्हणलं असतं, आधी म्हणलं विचारलं असतं, सगळं मला जी पाहिजे ती देणार का, मला म्हणाल असलं लुगडं घेणार का, मला म्हणाल असलं शॉपिंगला नेणार का,
उचलून आणले असते मी. विचारला तर म्हणलं असतं हा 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 हा.
आणि नसतं लिहून घेतलं असतं मी, लिहून.
हा म्हणायला काय जातं याच्यात?
हा लिहून घेतलं असतंय भावा बहिणीनं. तर चला हो का, आता दिवस मावळत आलाय. चला चला चला, त्या का दिसल्या. ए ए ए वाघ वाघा, ए वाघा, ये ये इकडं
आपल्या जाळीच्या आतून डरकडा फोडायची.
वाघाव, ये ये, नको लय ताण घेऊ बाबा, ये. हा
जाळीच्या आतला वाघ येते, जाळी खोलल्या जाळीच्या बाहेर जाणार नाही.
<laughs> मग काय जाळ काय जा वाघ काय बाहेर डरकाळ्या फुडतो काय, जाळीच्या आतच मध्ये फुडतो. हा वाघ कुठं काय रस्त्याने डरकाळ्या फोडत, मग त्याला वाघ कोण म्हणाल का?
हम्म.
बघितलं का आता ही वाघ, ह्यो वाघ असतो त्यो जाळीच्या आतच डरकाळ्या फोडतो, हे कधी कळायचं तुम्हाला? आणि त्यो डरकाळ्या फोडतो म्हणून तर त्याला कोंडून ठेवलेला असतो, तसाच आपण कोंडून ठेवलाय आपला वाघ. हो का बसला बरं.
दरवाजा उघड्या बाहेर नाही जाणार, इकडून गुरगुर करणार.
वाघ आणि लय दिवस झाला आंघोळच नाही केली भाऊ बहिणीनं, 7-8 वर्ष. काय झालंय वाघ आहे ना पाण्यालाच भीतोय राव, काय करावं
पाण्यात उडी हा त्याला एकदा फेकला होता परत.
ना. तो काय होतो आंघोळीला लय भीतो बघा, मरता मरता वाचलाय व, त्याच्यामुळं पाण्याचं त्याचं भेव आहे. काय सांगा हो का, आता कळदीच्या काळे फेरण लावली पावडर लावली तर तोंड पांढरं शिपट दिसायला लागलंय. आता लग्नात गेलं तर चार फॅन लोक येतील, म्हणताल ही काळी झार महिना ओळखून नाही यायची मी, उलसक निकरायला नको होय. होय
हम्म. पाहिजे ना.
गोदरेज आणावं लागल निखार.
काहीतरी निखराय आणा की तोंडाला माझ्या.
आता काय आणता निखरायला काय?
योगदाच डोक्षाव माझ्या.
गेला.
आणि केस तर आंबुवानीच वाकडं झालं तर हो का, कसं काय करायचं?
शेंडी एवढी एवढी.
हो का, काय आहे? हो का, लय व टेन्शन भाऊ बहिणीनं जीवाला. हाय का उलीसा आकार का उकार जीवाला ह्या हाय का? हो का, काय ती केस आणि काय ती मी. हा रातभर तुम्हाला सांगते साड्या बघत होती लग्नाला जाया, कोणची साडी नेसावा, कोणची काटा पदराच्या साड्या बघत होती. तर लुगडं नेसले की ती आपलं डबलचं बेड आणलेलं आहे का तशी दिसती राव मी. काय करायचं भावा बहिणींनो, त्या काटा पदराच्या साड्या नेसलं की डबलची बेड, भल्या फुगीर असत्या त्या साड्या.
हम्म.
हा आणि मग आता नवऱ्याला जर संघ नेला तर उग नवरा दिसायचा उग झुराळावानी, मी दिसायची डब्यावानी, कसं व्हायचं व भावा बहिणीनं?
काय?
हा सांगावं का व असं? कधी कधी वाटतं व भावा बहिणीनं नसतं लगीन केलं तर लय चांगलं झालं असतं. लय व टेन्शन येतं जीवाला, पण कोणाला सांगणार.
थोडं वाईट झालं तुझं रे. दोन तीन लेकरं बाळ इथं, बंगला आहे, घरदार आहे, सगळे आहे, पटांगण आहे, बसाय असाय उठायला आणि नसतं लग्न केलं.
लोळांगण घ्या मला गाढवावानी, हे काय असं हिथून तिकडं तिथून इकडं. चला भावा बहिणीनो, लय झालं आता चहा पितीन, झंपर शिवायच्यात बाया, झंपर शिवल्याशिवाय मार्ग नाही भावा बहिणीनो. मला आता उद्या परवा दिवशी जायचं लग्नाला, परत अजून तिकडं गुतावं लागल आणि मग बाकीच्यांच्या कोणाकोणाचे लग्न आहे तर त्या बायांचं झंपर द्यायच्यात आणि मग लय डोक्याला टेन्शन वाढलं माझ्या. बापकटच करून टाकते बघा आता. हा केसच कापून टाकते आता सारच सारं तुमच्या वाणीच करते.
वाढतील.
मोठा लटा असा बरमुडा आणती आणि एक भलं दांडग टी शर्ट आणती भावा बहिणीनं, उग हॅपी फिपी मारती आणि बघा हिथनं कोणी वळखलीच नाही पाहिजे मला, अशीच आता करते मी. हा करू का?
हम्म.
<laughs> उगा व्हिडिओ मध्ये बघून म्हणते ना काय हो, हो. तुम्हाला बघितल्यावर तुमच्याकडे बघते आल ती व्हिडिओ मधनं मला बघते आल, कोण आहे म्हणते ही. काय हो भाऊ बहिणी. चला आता हो का पहिल्यापासूनच अशी आहे मी बरं का भावा बहिणीनं, जाड नव्हती पण हो, जाड झाली व दोन लेकरं बाळ झाले का नाही झाली?
आता जाड झाली. झाली.
म्हणून आता तर काय नादच नाही करायचा व, अशी झाली.
दाजी तर पहिल्यापासून असंच आहे.
आणि दाजीचं तर काय आहे, ती लग्नात बी हो का असा जी अवतार आता सध्याचा दिसतोय ना, असा लग्नात नवरदेव उभा होता. विचार करा मग, मी तर नवरदेव बघितलाच नव्हता खरं म्हणाय गेलं तर.
बघायचं ना निरखून.
आ पांढरे केसाचा नवरदेव उभा राहिला होता लग्नात. चला भाऊ बहिणीनो, का चहा आला.
पांढरा आहे बरं का.
पांढरा चहा आहे. चला चहा पियाला भाऊ बहिणीनो.
चला या, चहा प्यायली या भाऊ बहिणी.
आता कवाशिक बिचारा गार होतोय कोणास ठाव. बुद्धीच्या सागरात मंथन भीमात होते, समतेच्या भावनात चंदन भीमात होते, तालात जीवनाच्या विषमता नाचली ही, न्यायाची रागदारी गुंजन भीमात होते. किती माणूस मकाडतं वक्त असलं तरी स्वतःचे स्वतःला, हा?
हम्म.
किती बी वक्त असलं तरी त्याला वाटतं मी कितीतरी देखणाच आहे. माकाड सुद्धा आरशात बघून म्हणतोय मला कितीतरी छान दिसतंय मी बाबा. तसंच हो, माणसाची जातच का म्हण अशी आहे काही नाही. किती बी वक्त असलं तरी आरशात बघून मकाडतच का काय कुणास ठाव. तशीच मी बी मकडायला लागली आता भावा बहिणींना, तुमच्या दाजींना दाखवायसाठी. चला भावा बहिणींनो, पिते चहा वगैरे. आता काय आहे, मिसेस आता बसलेत इथं, मिसेस चहा पितील. थोडं मिसेस तर काय काम करू लागणारच नाही ते म्हणा मशनीचे ते. मग मला उलशेक दुखायला लागले की मग मी रागाला जाते बराबर, मग मिसेस उठतील, काहीतरी करू लागतील मला. आणि ते काय आहे आता, आता काय होतात आमच्या इथल्या बायका काय करतात माहितीये का भाऊ बहिणींनो, दिवस देतात सोडून रातच पळते ते बघा मायाकडे. काय करावं भावा बहिणीनं, झोपूच देत नाही त्या राव मला.
संध्याकाळी.
कवा बी 10 वाजता आणि 11 वाजता आणि कवा बी येते ते राव झंपारासाठी. आ मग कसं व्हायचं माझं? मला रातचं बी भेव आहे व भावा बहिणीनं, काय सांगावं तुम्हाला.
झोप नाही.
झोप नाही व.
भूतावानी कवा बी उठून आहे ना चालू होतंय माझं काम. पहाट बिन निम्या रातचं बिन. राती बघितलं झंपर शिवायला बसायचं होतं. आता 3 वाजल्या होत्या. उठली आणि म्हणलं आता शिवावा झंपर. घड्याळात बघितलं 3 वाजले. आता म्हणलं मिशनीवर बसली तर चांगलं 2-4 उजडच तर होत्याल असं नियोजन डोक्यात. पण गार व गार सुटलेलं माणसाला आगाव घेऊन झोपू वाटतं गारट्या गुरट्याचं. वाटतं का नाही वाटत? हा मग परत म्हणलं मरुदी तिकडे चल बाया, अंगाव घेऊन झोपते पडू पडते तिकडे.
झोपून दे.
<laughs> मग काय तर वैताग वाडी. चला बाया भावा बहिणींनो, पिती आता चहा. तुम्ही बी या चहा प्यायला. आणि लुगडं नेसल्यावर जरा बाय गोडच दिसती ही, तुमचं बी खरंच आहे. पण काय आहे ती डगली डुगली घालायचं ती कसं आहे व कटाळा येतो हे असलं लुगडं नेसायचं आणि तीन आधीच हो का ह्यो खांदा दुखतो, ह्यो बी खांदा दुखायला लागलाय. ते लुगडं नेसायचं आणि जीवाला तरासन. आणि लुगडं नेसलं की उगं बांधून टाकल्यावानी होतं यावं. काय सांगायचं, काय बघते ती माणसं, काय कळे ना गडे तिकडे खाली.
बरं. काय माहित.
तर चला भावा बहिणीनं, भेटूच आपण पुढच्या इडीवात. आपण कुठं जाणारे माणसं नाही तो, आता भेटूच. जरा उलसक म्हणलं होतं नाही, जरा उलसक केस हीच झालं बरं का. करण बाया तसलं पुरीला नटवायला लावीन लग्नाला जाताना. आता मगाशीच वरमाई तर म्हणत होती की फोन आला होता वाटतं नवरदेवा आपल्या नवरीच्या तिकडचा, येताना गोदाड्या शिटीर सगळं घेऊन या, घेऊन या गारट्या गुरट्याचं.
आयो.
आता म्हणलं सगळं गोदाड्या गादाड्या सगळं जायचंय अंगावर घेऊन, हातरून पांघरून. हा आता अंधार इंधार काय जवळचा पल्ला आहे वय, काय जवळ जायचंय वय. जवळ जायचं असल्या विषय वेगळा आहे. थंडी गारट्याचा दिवस. चला मग करू का बाय आता? करा की हाय कावाच्या काळी तर बाय बाय.
Bye bye.
हा तीच म्हणलं.